गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
व्हॉईस ऑफ मीडिया'चे पॉझिटिव्ह जर्नालिझम पुरस्कार जाहीर. दिलीप वैद्य, सूरज कदम, संदीप खडेकर, बाळासो पाटील, वृषाली पाटील पुरस्काराचे मानकरी. सकारात्मक बातमीदारी करून पत्रकारितेवरचा विश्वास कायम असावा यासाठी व्हॉईस ऑफ मीडियानं पॉझिटिव्ह जर्नालिझम अवॉर्ड सुरू केले असून यावर्षी पत्रकार दिलीप वैद्य, सूरज कदम, संदीप खडेकर, बाळासो पाटील, वृषाली पाटील हे Voice of Media Positive Journalism Award 2024 पुरस्काराचे मानकरी ठरलेत. पत्रकार आणि पत्रकारिता यासाठी व्हॉईस ऑफ मीडियानं दमदार वाटचाल केली आहे. पत्रकारांसाठी पंचसूत्री घेऊन महाराष्ट्र राज्यापासून सुरू झालेला संघटनेचा प्रवास जगभरात 52 देशांपर्यंत गेला. पंचसूत्रीप्रमाणे व्हॉईस ऑफ मीडियानं Voice of Media Positive Journalism Award सुरू केले. या स्पर्धेमुळे गेल्या वर्षभरात 1,32,000 सकारात्मक बातम्या लिहिल्या गेल्या. पत्रकार आणि पत्रकारितेसाठी व्हॉईस ऑफ मीडियानं पुढाकार घेतला. ही स्पर्धा सकारात्मक पत्रकारितेसाठी होती, ज्यातून पत्रकारितेची मूल्य समाज मनात रुजावीत हा उद्देश होता. यावर्षी या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या 2400 पत्रकारांचं मनापासून अभिनंदन करावं लागेल. या सर्व सहभागी पत्रकारांमधून दिलीप वैद्य जळगाव, सूरज कदम परभणी, संदीप खडेकर यवतमाळ, बाळासो पाटील कोल्हापूर, वृषाली पाटील मुंबई यांची निवड झाली आहे. पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींची निवड करण्यासाठी निवड समितीमध्ये प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, सरचिटणीस दिगंबर महाले, कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, विजय चोरडिया, मंगेश खाटीक, उपाध्यक्ष अजितदादा कुंकुलोळ यांचा समावेश होता. व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं सर्व विजेत्या प्राप्त पत्रकारांचं अभिनंदन होतंय. राज्य शासन आणि व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं देण्यात येणारं महाराष्ट्र भूषण पुरस्कार व्यंकटेश जोशी, वैभव वानखडे, सीमा सिंग, डॉक्टर विजय दहिफळे, शिवाजी बनकर यांना घोषित झाले असून पॉझिटिव्ह जर्नलिझम अवॉर्ड 2024 आणि महाराष्ट्र भूषण हे दोन्ही पुरस्कार मान्यवर व्यक्तींच्या हस्ते मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये येत्या 23 फेब्रुवारीला देण्यात येणार आहेत.